एक रोटी घेत नाही.
आणि हे बघ, आणि मम्माला इथं लाल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी ज्योत्स्ना तुम्हा सगळ्यांचं आपल्या Indian family in U K या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आता सकाळचे नऊच वाजले तरी आमची चालली आहे घाई, कारण माझी आज अपॉइंटमेंट आहे मिडवाईफकडे. ते मिडवाईफ कोण असतं आणि कसली अपॉइंटमेंट आहे ते मी तुम्हाला पुढे शेअर करते, कारण आता आम्हाला झालेला आहे उशीर. मी आता तिथे पोहोचू लवकरच. तर तिथे आतमध्ये जाताना एक सिक्युरिटी सिस्टम आहे, तर ती मी तुम्हाला आधी दाखवते कसं आतमध्ये जायचं वगैरे.
आता मी इथे पोहोचलो आहोत. ते हे मिडवाईफचं क्लिनिक आहे आणि हा दिसतोय तो पार्किंग एरिया आहे. तर आतमध्ये मी काही फिल्मिंग करू शकणार नाही, कारण इथे सगळा डेटा वगैरे खूप कॉन्फिडेन्शियल ठेवतात ते लोक, त्याच्यामुळे ते परमिशन नाही देणार मला आतमध्ये शूटिंग करण्यासाठी. सो बाहेरचंच दाखवते. तर इथे दिसतंय तुम्हाला हे घर छोटंसं, ते प्रॅम ठेवण्यासाठी आहे, म्हणजे बेबीज वगैरे घेऊन येतात डॉक्टरकडे, त्यांची प्रॅम वगैरे इथे लावू शकतो. आणि हे आहे ते सिक्युरिटी सिस्टम. कडे जायचं म्हणून मी ते बटन प्रेस केले. बटन प्रेस केल्यानंतर मिडवाईफ तिच्या तिथून मेन डोअर ओपन करते, त्याच्यानंतरच मी आतमध्ये जाऊ शकते. अदरवाईज मेन गेट ते ओपन करत नाही जर तुमची अपॉइंटमेंट नसेल तर. तर तसे भरपूर इथे बटन आहे, जसे की बेबीचे डॉक्टर असतील किंवा इथे ब्रेस्ट फिडिंगचे वगैरे क्लासेस पण होतात. तर आता मी आतमध्ये आली आणि आता मी जाते फर्स्ट फ्लोअरला, जिथे मिडवाईफचं क्लिनिक आहे.
तर आता आम्ही जाऊन आलो आहोत मिडवाईफकडे. तर मी म्हटलं होतं की मिडवाईफ्सबद्दल मी नंतर सांगते, कारण खूप लेट झालं होतं आणि ते एकदा का अपॉइंटमेंटला लेट पोहोचले की ते पटकन दुसरी अपॉइंटमेंट देत नाहीत, पुन्हा अपॉइंटमेंट बुक करून पुन्हा तिकडे जावं लागतं, म्हणून मगाशी सांगता नाही आलं. तर मिडवाईफ म्हणजे आपल्या इकडे कसं प्रेग्नन्सी मध्ये आपण गायनेकोलॉजिस्टकडे जातो, तर इकडे तसं प्रत्येक प्रेग्नंट लेडीजसाठी एक मिडवाईफ अपॉइंट केलेली असते. तर मिडवाईफ आपल्याला पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये इवन चाइल्ड बर्थ झाल्यानंतरसुद्धा ती आपल्याला केअर आणि सपोर्ट देत असते. म्हणजे सगळं काही आपली इन्फॉर्मेशन वगैरे तिच्याकडेच असते, ती सगळं आपल्याला ट्रीटमेंट वगैरे देणार. तर ती फक्त चेकअप करते. चेकअपमध्ये फक्त ती बी पी वगैरे चेक करते किंवा हिमोग्लोबिन वगैरे ठीक आहे की नाही ते चेक करते. इकडे तशी जास्त ट्रीटमेंट काही दिली जात नाही. इकडे हॉस्पिटल वेगळं असतं आणि मिडवाईफचं क्लिनिक वेगळं असतं. तर मिडवाईफकडेच जास्त करून अपॉइंटमेंट असतात. हॉस्पिटलमध्ये जास्त काही टेस्ट वगैरे असेल तरच म्हणजे पाठवतात, जसं की सोनोग्राफी किंवा इथे जी टी टी टेस्ट होते, म्हणजेच ग्लुकोज टेस्ट होते, कारण चान्सेस खूप असतात की प्रेग्नन्सीमध्ये डायबिटीज वगैरे होईल. तर त्याची एक टेस्ट झाली होती आणि दोन सोनोग्राफी झाले होते, तेव्हा फक्त हॉस्पिटलला मला पाठवण्यात आलं होतं. आणि इथे तसं हॉस्पिटलही आणि मिडवाईफचं क्लिनिक पण जवळच सजेस्ट करतात. आणि इथे आली आहे समिया. समियाला मी घेऊन गेले नव्हते कारण समिया नुकतीच उठली होती, तिची काही तयारी झाली नव्हती.
आणि हे बघ, आणि मम्माला इथं लागलं.
हां, आणि आता मी जाऊन आले तर तिथे माझं ब्लड चेक केलं होतं, त्याच्यामुळे समियाला मी सांगितलं की इंजेक्शन दिले. तर ही सगळी हे सगळं तर झालंच, अपॉइंटमेंट वगैरे होती ती. घरी आता आम्ही आलो आहोत आणि आता आवरून आम्ही जाणार आहोत बाहेर. तर बाहेर आम्ही जाणार आहोत लंचसाठी. इंडियन स्नॅक कॉर्नर आहे, तर तिथे आम्ही जाणार आहोत. तर ते मी तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतेच की ते कसे आहे. पण तिथे जाण्याचं कारण म्हणजे आपले यूट्यूब चॅनलला दोन महिने आता पूर्ण होतील सहा तारखेला, पण त्याच्या आधीच आपले पन्नास सबस्क्रायबर झालेले आहेत. तर तुमचं एवढं प्रेम आणि सपोर्ट बघून छान वाटलं. तर असंच प्रेम आणि सपोर्ट देत राहा आणि लवकरात लवकर आपले यूट्यूब चॅनलचे फॅमिली मेंबर आणखी वाढू. जसं की आता पन्नास आहे, त्याचे शंभर, हजार, एक लाख लवकरात लवकर व्हावे. तर त्याचं सेलिब्रेशन म्हणून आम्ही आज ॲक्च्युली लंचसाठी बाहेर चाललो आहे. तर ती जागा मी तुम्हाला दाखवतेच, पण त्याच्या आधी आम्ही सगळं आमचं आवरून घेतो आणि मग भेटते तुम्हाला.
तर आता आम्ही निघालो आहे लंचसाठी. जास्त काही लांब नाही आहे, चालत चालतच निघालो इथे आम्ही.
बघ, दिसते?
हां,
हे बघ तू. पोरी.
तर इथे आता आम्ही आलो आहे लंचसाठी. तर इथे इंडियन सगळे फूड मिळतात, तर बघू आता आपण काय जेवतो ते. तर हे स्वीट कॉर्नर असल्यामुळे आतमध्ये आल्या आल्या प्रथम आपल्याला सगळ्या मिठाईच दिसतात आहेत, स्पेशली ज्या आपल्या भारतामध्ये बनतात त्या, कारण गुलाबजामचे एवढे प्रकार ते यू केमध्ये मी कुठेच पाहिले नाही. आणि ह्या इंडियातल्या तुम्ही मिठाई बघू शकतात, म्हणजे इथे मिठाई मिळतात फ्रीझर सेक्शनमध्ये, पण ह्या फ्रेश बनलेल्या आहेत त्याच्यामुळे याची चव वेगळीच लागते काही. तर खाली तुम्ही बघू शकतात तिकडे दहीवडे पण आहे, खमंग ढोकला पण आहे. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी इकडे मिळतात ज्या भारतामध्ये मिळतात. तर कचोरी, बटाटे वडे वगैरे सगळंच इथे काही मिळतं आहे भारतीय गोष्टी. आणि कुरमुऱ्याची चिक्की मी you केमध्ये फर्स्ट टाईम पाहिली आहे. त्याच्या बाजूला तुम्ही मुरंबा पण बघू शकतात आणि खाली टोस्टसुद्धा आहेत. तर इथे खूप रश होती, त्याच्यामुळे वेळ न घालवता आम्ही पटकन ऑर्डर केली आहे. तर मी मागवले छोले भटुरे आणि आईने व्हेज थालीच मागवली आहे, कारण त्या जास्त बाहेरचं काही खात नाही. आणि समिया त्यांच्यामध्ये शेअर करते पापड. आणि इथे सुहासने मागवलेलं आहे पावभाजी. तर आता आम्ही एन्जॉय करतो आमचं फूड.
तर आता आमचं जेवण झाले, जेवण अप्रतिम होतं म्हणून स्वीट डिशमध्ये आम्ही काला जामून मागवलं आहे सगळ्यांसाठी. आणि समियाला इथे स्वतःहूनच खायचं आहे तिचा काला जामून, तिला खाता नाही येतेच तरीसुद्धा.
आता जस्ट आम्ही लंच करून घरी आलो आहे. यू केमध्ये पावभाजी आणि छोले भटुरे खाण्याची मजा वेगळीच होती आणि तशी ती छानही होती चवीला. तर घरी आलो आणि जस्ट आम्हाला कळाले की आज रात्री आमच्याकडे गेस्ट येणार आहे. गेस्ट म्हणजे सुहासचे फ्रेंड्स येणार आहे. आई जेव्हा इंडियाहून यू केला आल्या तेव्हा त्या त्यांच्यासोबत आल्या होत्या.
हे घेतला तसं
तर त्या दोघांचं बोलणं झालं तेव्हा त्यांना कळालं की आई छान बिर्याणी बनवतात. तेव्हा ते म्हणाले होते की मी नक्की येईन तुमच्या घरी जेवणासाठी. सो आज तो प्लॅन ठरला आहे, म्हणून आज आम्ही बनवणार आहे चिकन बिर्याणी. सो वेळ न घालवता आपण त्याचं लवकर मॅरिनेशन करूया, कारण जेवढं मॅरिनेट चिकन होईल तेवढे जास्त छान बिर्याणी होईल.
मला दे.
सो आजचा मेनू आमचा तुम्हाला कळलाच आहे, जसं की चिकन बिर्याणी, तर त्याची रेसिपी पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते. तर इथे हे सव्वा किलो चिकन आहे जे धुवून घेतलं छान. आता त्याला आपण मॅरिनेट करूया. तर इथे सगळे मसाले घेतलेत. हे पुदिना, कोथिंबीर, तर पुदिना हाफ घ्यायचा आहे कोथिंबीरच्या, आणि मिरची तुम्हाला जेवढी पाहिजे तिखट, आम्ही कमी तिखट खातो त्याच्यामुळे कमी मिरची घेतली. हे आहे आलं लसूण आणि हे तूप घेतलं एक वाटी, छोटी वाटी आहे, मेल्ट करून घेतलं आहे ते.
कोण परत तेच पाहिजे.
मीठ, हळद, आलं लसूण, मिरची, पुदिना, कोथिंबीर, हिंग, गरम मसाला. तर कोणी कोणी खडे मसाले टाकतात, तर आम्ही गरम मसाला टाकला आहे, त्याच्यामुळे खडे मसाले आम्ही डायरेक्टली भात शिजवताना त्या पाण्यात टाकणार आहे. आणि हा आहे बिर्याणी मसाला आणि हे तूप. तूप जरा जास्त टाकले की छान चवदार होते बिर्याणी. तुम्ही ऑप्शनल म्हणून तेल पण टाकू शकतात, पण तुपाची चव खूपच छान येते. आणि आता हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर मॅरिनेशनच्या प्रोसेसमध्ये तुम्ही जेवढं त्याला जास्त एकत्र करून घ्याल तेवढी छान चव उतरते.
आणि हे जेवढं जास्त तुम्ही करून ठेवाल मॅरिनेट तेवढी जास्त चव छान लागते. जसं की तुम्हाला दुपारी बनवायचं तर रात्री मॅरिनेट करून ठेवलं तर खूप जास्त छान लागते. पण आम्हाला आता घाई आहे म्हणून आम्ही जास्त वेळ नाही, तरी दोन तीन तास एक होऊन जातील मॅरिनेशनचे. आणि हे आता असाच ठेवणार आहे आम्ही. त्याच्यानंतर दही आणि तळलेला कांदा मी नंतर ॲड करणार आहे, म्हणजे बिर्याणी बनवण्याच्या आधी एक तास वगैरे, कारण दही जास्त वेळ त्याच्यामध्ये मुरलं की जास्त आंबट आंबट होते बिर्याणी. आणि ही मिरची, लाल मिरची पावडर आहे, तर हे आम्ही टाकायचं विसरलो होतं, ते आम्ही टाकतोय. सगळे जिन्नस म्हणजे एकत्र टाकून फक्त मॅरिनेट करायचं आहे आणि सोपी अशी एकदम पद्धत आहे. फक्त मॅरिनेशन झालं की त्याच्यानंतर आपल्याला भात शिजवून घ्यायचा आणि दम द्यायला ठेवायचं आहे. तर ते पुढे पुढे तुम्हाला रेसिपी कळेलच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि पाहत असाल आणि अजून पण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता दोन तास झालेत आपल्याला मॅरिनेशन करून, तर त्याच्यामध्ये आम्ही दही ॲड करतो आहे. म्हणजे आता एक तास मॅरिनेट करून मग आम्ही बिर्याणी बनवायला घेऊ. तर एक किलो चिकन होतं, तर त्याच्यामध्ये आता पाव किलो दही टाकणार आहे. तर जेवढं जास्त दही टाकू तेवढी जास्त ग्रेव्ही होणार आहे. तर दह्याचं प्रमाण दह्याचं प्रमाण वाढवू पण शकतात जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर. तर आता दही आपण त्याला लावून घेऊ छान आणि लगेच आपण त्याच्यात कांदा पण ॲड करू जो आपण तळून ठेवला आहे. तर दही आता मिक्स केलं, त्याच्यामध्ये आपण कांद्याचा बरी बरिस्ता टाकू. तर आता इथे आपण भात बनवून घेऊया. तर हा तांदूळ बासमती राईस आहे आणि हा मी वीस मिनटं पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता. आता वीस मिनटाने तो पाण्यातून मी काढला आहे आणि पाणी उकळलं तर त्याच्यामध्ये मी सगळे खडे मसाले टाकते हे असे, आणि एक चमचाभर तूप टाकते. तेल पण तुम्ही टाकू शकता, पण तुपाची टेस्ट छान लागते त्याच्यामुळे आम्ही तूप टाकलं. तर याच्यामध्ये थोडेसे लिंबूचा रस पण टाकायचा असतो, जेणेकरून भात पिवळा नाही पडणार, कारण जिऱ्याच्या पाण्यामुळे पा भात पिवळा पडण्याची शक्यता असते. पण सध्या आमच्याकडे लिंबू नाही आहे, जे अवेलेबल साहित्य आहे त्याच्यामध्येच आम्ही करणार आहे, त्याच्यामुळे ते स्किप केलं आहे. आता पाणी छान उकळलं तर त्याच्यात आम्ही राईस पण ॲड करतो. तर गॅस कमी नाही करायचं, गॅस फास्टच पाहिजे, उकळलेलंच पाणी पाहिजे. तर इथे आता भात होईल तोपर्यंत इथे साईडला आम्ही जे चिकन मॅरिनेट केलं होतं ते पण आम्ही फास्ट गॅसवरती ठेवलं, जेणेकरून त्याला पाणी सुटायला लागेल. आणि हे दोन्ही सायमल्टेनियसली करायचं आहे, म्हणजे भात पण उकळायला ठेवायचा आहे आणि चिकनसुद्धा.
आणि याच्यात मीठ पण ॲड करू. मीठ थोडंसं जास्तच टाकायचं आहे कारण ते पाणी आपण गाळणार आहे ना. तर बघू शकता तुम्ही साईडने त्याला असं तेल सुटायला लागलं आहे. असं. तर आता आमच्याकडे मोठं असं भांडं नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही दोन याच्यामध्ये दम लावणार आहे. तर म्हणून मी इथे कढईला तूप लावून घेतले जेणेकरून ती चिपकणार नाही बिर्याणी. आणि याच्यामध्ये आता मी थोडंसं अर्धं चिकन काढून घेते याच्यात. इथे आपला पन्नास टक्के भात झालेला आहे, त्याच्यामुळे आता तो आपण त्याच्यामध्ये पसरून घेऊया. आणि हा आता जवळजवळ ऐंशी टक्के शिजला, म्हणजे एक दोन मिनटाचाच फरक असतो. आणि आता तो आपण त्याच्यावरती थर लावून घेऊ. तसे दोन भांड्यामध्ये आम्ही थर लावलेले आहेत. तर हे गार्निशिंगसाठी ठेवलं होतं आपण जो कांदा तळला होता ते. आणि ही पानं तुम्ही बघता ते पुदिनाची, ती आपल्या झाडाची आहे जी आपण लावली होती. छोटी छोटी आहे पण त्याचा स्मेल जास्त आहे. आणि थोडीशी कोथिंबीर पण स्प्रिंकल करणार आहे त्याच्यावर. थोडासा गरम मसाला स्प्रिंकल केला आहे जेणेकरून भाताला पण त्याची चव लागेल. तर इथे केसर भिजत ठेवले होते ते पण आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे कलर्स कलरसाठी. तर हे सगळं असं त्याच्यावरती स्प्रेड करून झाल्यानंतर ते थोडंसं केशरचं पाणी टाकलं इथे. And last but not the least, तूप तर महत्त्वाचं आहेच. ते इथे चार होल असे करून घेतलेत आणि त्याच्यामध्ये आपण तूप सोडतो आहे. तर आताच त्याचा सुगंध एवढा दरवळतो घरामध्ये की भूक लागली आणि कलर पण एवढा छान असं दिसतो. इथे आता सिल्वर फॉईल टाकून त्याच्यावरती ताट ठेवलं जेणेकरून वाफ जाणार नाही. तर आता याच्यावरती आम्ही वजन पण ठेवू. आणि बघू शकता तुम्ही इथे अशी बिर्याणी झालेली आहे आणि खूप भूक लागली आहे. पण त्याच्या आधी आम्ही थोडंसं त्याला स्मोक देणार आहे जेणेकरून थोडं तंदुरीवाला पण फ्लेवर येईल त्याला. हां, स्मोक देण्यासाठी करवंटी गरम करून घेतली आणि त्याच्यावरती आता तूप टाकतो आहे आणि पटकन झाकून. आणि इथे आपली झटपट अशी चिकन बिर्याणी विथ कोशिंबीर तयार आहे. तर आता जस्ट पाहुणे जेवून गेले. पाहुण्यांचा आम्ही व्हिडिओ नाही काढत कारण कोणाला आवडेल कोणाला आवडणार नाही सोशल मीडियावरती, म्हणून मी जास्त काही ते फिल्मिंग करत नाही. तर आता मी टेस्ट करून बघते कारण बाकीच्यांचं जेवण झाले, मी आणि आईच फक्त बाकी आहे लास्टला जेवायला. तर आता मी टेस्ट करून सांगते कशी झाली आहे बिर्याणी. तर बिर्याणी हाताने खाण्याची जी मजा आहे ती चमच्याने खाण्यामध्ये मजा येत नाही, त्याच्यामुळे आम्ही तर हातानेच खाणार आहे.
एकदम भारी झाली आहे, म्हणजे हॉटेलपेक्षा पण छान झाली आहे. आणि स्मोकी फ्लेवर दिला होता, तो फ्लेवर पण त्याला खूप छान आला आहे. तर आता आम्ही खातो, मस्त एन्जॉय करतो. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना बिर्याणी आवडते त्यांना नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
बाय.